सत्तरच्या दशकातील भयावह मानवत खटल्याची सविस्तर माहिती. मावत मानवत खून खटला रहस्यमय उकल. एकोणीसशे सत्तरच्या दशकातील ही घटना आहे. अगोदरच दुष्काळाने महाराष्ट्राला होरपळून काढले होते. जे होतं होतं नव्हतं ते निम्म्यावर आलेलं होतं. सगळीकडे हाहाकार उडालेला होता आणि त्यातच एका गावात घडलेल्या भयंकर घटनेमुळे लोकांना बाहेर पडायला पण भीती वाटत होती. लोकांचे गाव घरातून बाहेर पडणे देखील बंद झाले होते. त्या रहस्यमय गावचे नाव म्हणजेच मानवत. मराठवाड्यातील रखरखीत प्रदेशातील एक लहानसं खेडं, पाक तालुका पाथरी, जिल्हा परभणी. या गावात फक्त जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राला नाही तर पूर्ण राज्याला धडकी भरवली होती. आणि त्याचं कारणही अगदी तसंच होतं. अतिशय धक्कादायक आणि मन हेलावून टाकणाऱ्या घटना ठराविक दिवसाच्या अंतराने पडत होत्या. काय होतं त्या दहशत पसरण्याच्या घटना? तर डिसेंबर एकोणीसशे बहात्तरपासून अवघ्या तेरा महिन्याच्या कालावधीत अकरा जणांचे निष्पाप खून झाल्याचे झाले होते आणि मानवतमध्ये काही ठराविक दिवसाच्या अंतराने खून पडत होते. विशेष म्हणजे हे खून दहा बारा वय असलेल्या लहान मुलीचे होते. सगळे खून एकाच पद्धतीने केलेले होते आणि गावातील लोक इतकी घाबरली होती की कोणीच कोणाशी बोलायला धजत नव्हते. पोलिसांनी तपास एक करतोय म्हणून चालला होता. कोणी खून केला, कोणी खून करतंय याचा काही थाग पत्ता लागत नव्हता. मग काही केल्यानं तपासाला नवी दिशा मिळत नव्हती. पोलीस पण हताश झाले होते. कोणाकडून काही धागेदोरे मिळते का या आशेवर तपास चालू होता. शेवटी राज्याच्या गृहमंत्र्यांनी याची दखल घेत हस्तक्षेप करावा लागला. गृहमंत्र्यांनी समक्ष आणि अनुभवी पोलीस अधिकाऱ्याची चाचपणी सुरू केली आणि मुंबईतील रत्नाकर कुलकर्णी या सी आय डी विभागात काम करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली. मग आणि आपला नियमित केलेल्या जबाबदारीची पुरेपूर जाणीव होती आणि संशयावरून तपास कार्य चालू होते. पण कुणी कुठूनही कोणताही धागादोरा हाती लागत नव्हता. प्रथमदर्शनी हे खून रात्रीच्या वेळेस करून मृतदेह गावाबाहेरच्या नाल्यात टाकले जात होते. अशा निष्कर्षापर्यंत पोलीस यंत्रणा पोहोचली होती आणि पोलीस यंत्रणेला काही पुष्टी म्हणून काही ठोस पुराव्यांची गरज होती. नेमका याच वेळेला एका तरुण मुलाचा खून झाला आणि तपास यंत्रणेसाठी हा खून म्हणजे एक प्रत्याशिकच होते. आणि पोलीस अधिकारी रत्नाकर कुलकर्णी यांनी यांची तपासणी संपूर्ण धुरा आणि हातात घेतली. मयत तरुणाचा खून कसा झाला याचा तपास करताना एक महत्त्वाकांक्षा पुरावा पोलिसांच्या हाती लागला आणि त्यानंतर पुढील तपासाचे सकारात्मक आश्चर्यचकित करणारे एक एक पान उघडायला लागलं. तेच गावाजवळ एक पारधी वस्ती होती आणि मुल मुलाखतीची गरिबी असल्यामुळे तिथे अनेक बरे वाईट उद्योग चालायचे. याताच एक उद्योग म्हणजे हातभट्टीचा धंदा, म्हणजे जे देशी दारू त्याचा धंदा. याची मालकीण होती एक पारध्याची टाकून दिलेली आणि याची मालकीण होती एक एका पारध्याने टाकून दिलेली त्याची बायको रुक्मिणी. रुक्मिणी दिसायला खूप सुंदर होती आणि कामनीय बांध्याची असल्याने ती बऱ्याच लोकांचे लक्ष वेधून घ्यायची. आणि पारधी वाड्यावर नियमित गिऱ्हाईक असलेल्या गावातील एक उत्तमराव बारहाते नावाच्या जबर आसामीचे तिच्या तिच्याशी संबंध सुरू झाले. आणि एक दिवस पारधी वाड्याच्या रुक्मिणीला गायब झाल्याची बातमी पसरली. रुक्मिणीला कोणी उचलले असणार हे पारधी वाड्यावर समजायला वेळ लागला नाही. आणि त्यानुसार त्यांनी एकत्र येऊन उत्तमरावाकडे जाऊन रुक्मिणीला सोडून आणू असे ठरवले. आणि त्यांनी जाऊन उत्तमरावला हात जोडले, पण जवानी, पैसा, मद्य अशी सर्वच नशेत असलेल्या उत्तमरावांनी पारध्यांना गुरमीत सांगितले, होय, मी रुक्मिणीला पळून आणले, तिला मी आता ठेवून घेतले आहे आणि कोण काय करतो ते बघू, आहे का हिंमत. पारधी आपल्या वाटेने परत फिरले आणि रुक्मिणीला आता उत्तमरावाचा अभिमान वाटायला लागला. ती राजरोस उत्तमरावची रखेल म्हणून गावभर ताटमानाने फिरू लागली. आणि उत्तमरावला स्वतःच्या पत्नीपासून आठ नऊ मुलं आणि मुली होत्या. आणि उत्तमरावने रुक्मिणीकरता गावाबागी बाहेरील भगीरथ मारवाड्याचा वाडा विकत घेतला होता आणि तिथे त्यांना तिला ठेवले होते. उत्तमराव आणि रुक्मिणीचे शरीर सुखाची महासागरात पुरते बुडाले होते. रुक्मिणीने तर हातभट्टींचा व्यवसाय उत्तमरावाच्या नावाच्या आडून सुरू केला होता. तिचा दारूचा धंदा दिवसेंदिवस बहरत होता. उत्तमरावाने पोलीस सांभाळून घेतले होते. बक्कळ पैसा मिळत होता. त्यांचा उपयुक्त मात्र उत्तमराव यांनी त्यांच्या पहिल्या पत्नीचे पोर बाळ घेत होते. तसेच खरी गोमाही.
उत्तमरावाशी शारीरिक संबंध ठेवून पण रुक्मिणीची काही कूस वांज होती आणि ती मेहनत करते. सर्व फायदा उत्तमरावाचे पोरं बाळं घेत होते. त्यामुळे रुक्मिणीची अ अस्वस्थ झाली होती. एखादे अपत्य आपले पण असावे असे इस्टेट त्याला असावे आणि ही इस्टेट त्याला मिळावी अशी अनुसया असूया रुक्मिणीच्या मनात तयार झाली. आणि आपल्याला काही झाले तरी उत्तमरावापासून इस्टेटीला मालक म्हणून एखादे तरी अपत्य असावे ह्या इच्छेने ती पेटून उठली. रुक्मिणीने गर्भधारणा होण्यासाठी वैद्यकीय उपचार करून पण पाहिले, पण तिची मासिक पाळी नियमित नसल्याने आणि उतारवयात लागल्याने डॉक्टरांना पण वर हात केले होते आणि यामुळे रुक्मिणी अजून अस्वस्थ झाली. तिने मनोमन विचार केला, भावंडात खंडभरी पोर आणि उत्तमरावाच्या पहिल्या बायकोच्या पोरेकरता मी कमवते आहे का? मग उत्तर आले नाही आणि तुझे स्वतःचे अपत्य हे उत्तर अंतर्मन देत होते आणि झाले होते. ती देवधर्म मांत्रिक मंत्र्याकडे वळाली. नवस गंडे दोरे असे प्रयत्न सुरू झाले. त्यातच ती एका गणपत साळवे नावाच्या मंत्रिकाशी भेट झाली. रुक्मिणीच्या वाड्यात एका पिंपळाचे झाड होते. मंत्रिकाने सांगितले, तिथं मुंजाबाची फेरी असते. मुंजाबा म्हणजे एक गरीब ब्राह्मण जो लग्नाच्या वयात येऊन लग्नाची मनात इच्छा असताना मरण पावला. मग ते भूत बनून पिंपळावर आणि आजूबाजूला रात्री फिरत असतो आणि त्याचे धर बंधन तुला अपत्य नक्कीच होईल. रुक्मिणी म्हणाली, धरबंधन काय असते? तेव्हा मांत्रिक म्हणाला, ही गोष्ट गुपित आहे. आपल्या दोघांशिवाय कोणालाही पण कळले तर त्याचा फायदा न होता गोष्ट अंगावर येईल, त्यामुळे कोणालाच सांगणार नाही असे वचन दे. रुक्मिणीला त्याला काही करून कूस उजळायची होती. तिने लगेच वचन दिले आणि मांत्रिक तिला सांगू लागला, मी तुला काही तंत्रमंत्र देतो, त्याचे पठण करायचे आणि मुंजबाला कवळ्या तरुण मुली आवडतात, तू त्यांची इच्छा पूर्ण केली की लगेच तुझी इच्छा पूर्ण करील. रुक्मिणीची बहीण समिंद्री तिच्याबरोबर राहायची आणि तिला वाटले काहीतरी काळे बाहुले वगैरे असे मंत्रतंत्र सांगेल, पण हे तर अद्भुत ऐकायला मिळाले. गणपत सावळेंनी रुक्मिणीला सांगितले की चार भाग तर मुंजबाला चढवायला लागतील, म्हणजेच काम कोरे आणि अवस्थेतील मुलं मुलीचे बळी चढवावे लागतील आणि त्याच्या गुप्त अंगाच्या रक्ताने मुंजोबाला अभिषेक करावा लागेल. मग काय, रुक्मिणीला धरबंधन समजले आणि तिने उत्तमरावाला च्या वाड्याला गुप्तधन असे आहे असे सांगितले. असे पाहून उत्तमराव पूर्ण दारूच्या नशेत बुडाला होता. त्यातच त्याने रुक्मिणीला पाठिंबा दिला आणि उत्तमरावाचे दोन विश्वासू गडू शंकर आणि सोपन यांनी या कामाची सुपारी उचलली. दिवसभर पळत ठेवून रात्रीच्या वेळी दूर वस्त्या आणि पाड्यावरून दहा बारा वर्षाच्या कवळ्या मुली उचलून आणायच्या आणि मंत्रिकाच्या सांगण्यानुसार चिरून गुप्त अंगाचे रक्त काढून मुंजोबाला अभिषेक करायचा. त्यानंतर गावाच्या बाहेर दूर अंतरावर मृतदेहाची विल्हेवाट लावून टाकायची. या कानाची बातमी या कानाला जाणणार नाही याची गुप्तता त्यांनी पाळली होती. गया, शकील आणि सुगंधा अशा तीन मुलीचे बळी देऊन मुंजोबा काही खुश होईना. मग त्यानंतर एक अतिशय सुंदर आणि कोमल अशा नशिबा नावाच्या बालिकेचा खून करून तिचे मुंडकात मुंडके सुद्धा प्रसाद म्हणून चढवण्यात आले. नंतर खुनाची शिक्षा भोगून तुरुंगात सुटून आलेला रुक्मिणीचा भाऊ तु तुक्या पण या कटात सामील झाला. हा एवढा क्रूर होता की याने गर्भवती महिलाचे पोट चिरून त्या गर्भाचे पण बळी चढवला होता. याचा कोणताही पुरावा ते मागं ठेवत नव्हते. मग एखादा खुनाची शिक्षा भोगून तुरुंगात सुटून तरी असा येतो की तुम्ही कितीही कटार कारस्थान रचली तरी उजाडात येतात. ती वेळून येऊन ठेपली होती. असाच एकदा एका मुलीचा खून करताना कोंडीबा नावाच्या मुलाने या लोकांना पाहिलं आणि त्वरित त्याचा खून करण्याची जबाबदारी रुक्मिणीची बहीण सामग्रीवर सोपवण्यात आली. या ठिकाणी मात्र ती कमी पडली. तिने हे काम शंकर आणि सोपान यांना सांगितले. दोघांनी ठेवलेली पाळत आणि सीआयडीची साजकता यामुळे शंकर आणि सोपान पकडले गेले. त्यानंतर रुक्मिणी हिना पळ काढण्याच्या हेतूने चंद्रपूरला देवदर्शनाला गेली होती आणि पोलिसांनी तिथेच त्याला बेड्या ठोकून पकडले होते आणि उत्तमरावला पण गुन्हा करण्यास आणि सहाय्य करण्यास गजाआड करण्यात आले होते. महाराष्ट्रात पहिल्यांदा मुंबईचे सी I D विभागातील पोलीस मुंबई बाहेर जाऊन गुन्ह्याची यशस्वी निकाल करू शकले. हा मानवत खटला भ्याड आणि क्रूर कृत्य आणि काळ्या शाईने लिहिला जाईल आणि न्यायालयात तारखावर तारखा पडत होत्या. बरेच वर्षे हा खटला गाजला आणि न्यायमूर्ती यशवंत आणि चंद्रचूड यांनी सर्वोच्च न्यायालयात या खटल्याचा निकाल दिला आणि उत्तमराव बारहाते यांची बाजूने वकील बी जे कोळसे पाटील यांनी युक्तिवाद केला आणि त्यास निर्दोष सोडण्यात आले. त्यानंतर वकील बी के कोळसे पाटील प्रसि प्रसिद्धीस आले. त्यामुळे रुक्मिणी आणि उत्तमराव यांना प्रत्यक्ष सहभाग नसल्याने फाशीची शिक्षा देण्यात आली आली नाही आणि शंकर आणि माफीचा साक्षीदार झाला आणि सोपानला फाशीची शिकण्या दे शिक्षा देण्यात आली. या केसमध्ये न्यायाधीश योग्य प्रकारे तपास झाला नाही अशी पोलिसांना समज दिली गेली.